नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर. आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. <clears throat> अनेक ग्रंथ आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आहेत, परंतु वेगवेगळे ग्रंथ वेगवेगळ्या कारणासाठी प्रसिद्ध आहेत. आणि भक्तीचं जर महत्त्व समजून घ्यायचं असेल, भक्ती कशी करावी, <clears throat> माणसांना आपला उद्धार कसा करावा, तर याच्यासाठी श्रीमद भागवत ऐकलं पाहिजे. श्रीमद भागवतामध्ये बारा स्कंद आहे आणि पहिल्या स्कंदामध्ये पहिल्या अध्यायामध्ये, दुसऱ्या अध्यायामध्ये भक्ती, ज्ञान, वैराग्य यांची कथा आलेली आहे. तीही दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. <clears throat> परंतु आज <clears throat> sorry एक आत्मदेव नावाचा ब्राह्मण असतो आणि त्याची पत्नी धुंदली व या जोडप्याला दोन मुलं असतात, एक धुंधुकारी आणि एक गोकर्ण. तर ही कथा मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलचे सबस्क्रायबर व्हा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. तर आता आपण कथेला सुरुवात करूया. तर एक तुंगभद्रा नावाची नदी असते आणि या तुंगभद्रा नदीच्या काठावर एक गाव असतं आणि त्या गावामध्ये एक श्रद्धावान, भक्तिवान, भाविक असा स्वभावाचा अभ्यासू पंडित आत्मदेव नावाचा ब्राह्मण राहत असतो. आणि आत्मदेवाजवळ धन, दौलत, ऐश्वर भरपूर असतं. त्याची पत्नी ही चांगल्या घराण्यातली असते, कुलीन असते आणि तिचं नाव आहे धुंदली.
आत्मदेव सकाळीच उठतात आणि आपल्या अंगणामध्ये जी गाय असते, गौमाता असते, तिला चारा टाकण्यासाठी जात असतात. तेवढ्यात शेजारी त्यांना हटकतोय, अरे मूर्खा, सकाळी सकाळी मला तू तुझं तोंड दाखवलं, माझं आता काम होणार नाही. आणि आत्मदेव म्हणतात, का बरे बाबा, असं काय केलं मी? तो सांगतोय, अरे तू निपुत्री आहे आणि तुझा चारा टाकून सुद्धा काही फायदा नाही आहे, तुझ्या गाईलाही काही होत नाही, तुझ्या गाईलाही संतान नाही, तुला नाही, तुझ्या अंगणातल्या झाडाला नाही, फळ येत नाही. त्याच्यामुळं आत्मदेव खिन्न होतो. पण तेवढ्यात त्यांची पत्नी धुंदरी बाहेर येते आणि त्या शेजाऱ्याला दरडावून सांगते, तुला जर आमचं तोंड पाहायचं नसेल तर तू तुझ्या घराच्या बाहेर यायचं नाही, घराच्या आत राहायचं आहे. आणि त्याच्यामुळे तो शेजारी वरमतो आणि निघून जातो. परंतु आत्मदेव हे खिन्न होत असतात आणि ते नाराज होतात आणि असा विचार करतात की आता आपण जगायचंच नाही, म्हणून ते जंगलाच्या दिशेने निघतात. आणि दुपार भरते तरी ते घरी येत नाही. परंतु त्यांची पत्नी मात्र खुश होते, कारण आज आपल्याला आराम करायला मिळणार आहे, झोपायला मिळणार आहे, बरं झालं पतिदेव बाहेर गेलेले आहे. आणि ते एका तलावाच्या काठावर जातात आणि पाण्यात उडी मारून आपलं आयुष्य संपवण्याचा विचार करतात. तेवढ्यामध्ये एक संन्यासी महात्मा तिथे येतो. अरे थांब म्हणले, तू ब्राह्मण असून सुद्धा असा आत्महत्या करण्याचा विचार का करतोस? आणि आत्मदेव एकदम चकित होतात की या माणसाचा आणि आपला परिचय नाही आहे, परंतु याने कसं काय ओळखलं आपलं ब्राह्मण, आपण ब्राह्मण आहोत म्हणून. हा कोणीतरी चांगला विद्वान महात्मा असला पाहिजे, म्हणून यांना याला आपण आपलं दुःख सांगितलं पाहिजे. आणि मग तो सांगतो, हे महाराज, मी खूप दुःखी आहे, बरेच दिवस झाले मी गृहस्थाश्रम स्वीकारलेला आहे, लग्न केलेलं आहे, परंतु मला मूलबाळ होत नाही, संतान होत नाही, ऐश्वर भरपूर आहे.
एवढंच काय तर माझ्या गाईलासुद्धा वासरू होत नाही, माझ्या अंगणात जो वृक्ष आहे त्यालासुद्धा फळं येत नाही, असं माझं कुठलं पाप आहे? मग ते साधू महात्मा विचार करतात आणि म्हणतायत, थांब थोडं मी विचार करून सांगतोय. आणि ते डोळे मिटतायत आणि ध्यान लावून दोन तीन मिनिटांनी डोळे उघडून त्याला सांगतात की बाबा रे, तुला या जन्मातच काय, पण तुझ्या सात जन्मात सुद्धा तुला संतती सुख नाही. आणि आत्मदेव एकदम खिन्न होतो की हे महाराज, मी ज्या वेळेला पिंडदान करीत असतो, श्राद्ध घालीत असतो, तर माझे पितर तू पिंडाचा स्वीकार करीत नाही, तर मला ते म्हणतात की तू पुत्रहीन आहे, त्याच्यामुळं तुझ्या पिंडाचा आम्ही स्वीकार करू शकत नाही आणि या दुःखातून मला तुम्ही काहीही करून मुक्त करा. ते महात्मा सांगतात, बाबा रे, पुत्र असलाच म्हणजे सुख मिळतं असं कोणी सांगितलं? सुख हे भक्तीमध्ये आहे, उद्धार हा भक्तीमुळे होत असतो. कारण पुत्र सुपुत्र असू शकतो, नाही तर कुपुत्र असू शकतो. सुपुत्र असला तर उद्धार होईल आणि कुपुत्र असला तर आपल्याला सुद्धा दुर्गती प्राप्त होत असते. परंतु तो ब्राह्मण आत्मदेव हट्ट धरतो, नाही महाराज, काहीही करा पण मला संतान प्राप्त होईल, पुत्र प्राप्ती होईल असा काही उपाय सांगा. आणि हा हट्टाला पेटल्यामुळं ते संन्यासी महात्मा आपल्या झोळीतून एक फळ काढतात आंब्याचं आणि ते आंब्याचं फळ त्याच्या हातामध्ये देतात आणि सांगतात, बाबा रे, हे तुझ्या पत्नीला तू खायला दे आणि हे खाय खाल्ल्यानंतर शौच शुद्धी, एक वेळ भोजन, जमिनीवर झोपणं अशा प्रकारचं आचरण एक वर्ष भरायला वर्षभर करायला सांग. आणि तो आनंदाच्या भरात घरी जातो.
आणि घरी गेल्यानंतर त्याची पत्नी त्याला सांगत असते, त्याची एक मेवणी त्याच्या घरी आलेली असते, त्याच्या बायकोची बहीण, आणि ती सांगते, ही रस्त्यानं चालली होती, मी तिला आवाज दिला, ती गरोदर आहे, आणि तिला म्हटलं तू दोन तीन दिवस आमच्या इथं घरी थांब, आराम कर, चांगलं चांगलं खाय आणि नंतर जाय. ती खूप सुखी आहे, तिला एक मुलगाही आहे आणि आता दुसऱ्यांदा गरोदर आहे. आणि आत्मदेव आपल्या हातातलं ते आंब्याचं फळ काढतोय आणि तिला सांगतोय, आपणही आता सुखी हो, आपल्यालाही दुखी राहायची गरज नाही, हे आंब्याचं फळ तू सेवन कर, तुलाही मुलगा होईल. परंतु एक वर्षभर असं आचरण करायचं, एकच वेळ जेवण करायचं, एकच आहार घ्यायचा, साधा आहार घ्यायचा, शौच शुद्धी पाळायची आणि जमिनीवर झोपायचं. वर्षभर हा नियम जर तू पाळला तर तू गरोदर राहशील आणि आपल्याला पुत्रप्राप्ती होईल. ते आंब्याचं फळ ती हातात घेते आणि आतमध्ये तिथून निघून जातो. आणि ती धुंदली विचार करते, असा जर मी आचरण केलं, एक वेळ जेवण केलं, जमिनीवर झोपले, मी आजारी पडल, मला खूप त्रास होईल आणि माझे शेजारी पाजारी येतील, माझी नणंद येईल, माझं सगळं धन ऐश्वर घेऊन जाईल. आणि तिची बहीण तिला म्हणते, अगं एवढं दुःखी व्हायचं काही कारण नाही, आम्ही गरीब आहोत, तू श्रीमंत आहे, माझा जो आता मुलगा होईल, हे जे अपत्य होईल हे मी तुला देईन आणि त्या बदल्यात तू मला काही धन दे, त्याच्यामुळे माझे पतिदेव खुश होतील. आणि ही कल्पना तिला खूप पसंत होते धुंदलीला. त्यामुळे काही दिवसानंतर तिची जी बहीण आहे ती प्रसूत होते आणि तिला मुलगा होतो आणि तो मुलगा झाल्यानंतर ती हिला गपचीप आणून देते आणि आपल्या पतीला सांगते, मला मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला. कारण याच्या अगोदर हिनं गरोदर राहण्याचं नाटक केलं होतं. आणि तो जो आंबा होता, आंब्याचं फळ होतं, ते गाईला खाऊ घातलं होतं. आणि मग आत्मदेव खुश होतात, खूप दान धर्म करतात, घ्या पेढे घ्या, पेढे घ्या, पेढे घ्या, तोंड गोड करा. सगळं गाव आनंदित होतं, कोणाला कपडे, कोणाला अलंकार, खूप दानधर्म करताय. परंतु काही वेळानंतर ही सांगते, अहो आपला पुत्रप्राप्ती झाली, परंतु माझ्या स्तनामध्ये दूध नाही याला पाजण्यासाठी, तर माझी बहीणही प्रसूत झालेली आहे, परंतु तिचा मुलगा वारलेला आहे, तिला आपण इथं घेऊन येऊ आणि ती याला दुग्धपान करेल आणि त्याच्या बदल्यात तिला काहीतरी थोडंफार धन दौलत देऊ. आत्मदेव म्हणतो आपल्याजवळ धनाची कुठं कमी आहे, ती जे सांगन तिला तेवढं देऊ. तिला घेऊन येतात आणि मुलाला मोठं करतात. त्याच्यानंतर या धुंदुका <clears throat> आत्मदेव बारा दिवसानंतर नाव ठेवायचा विचार करतात, परंतु धुंदली सांगते, नाव तुमच्या आवडीचं नाही ठेवायचं, हा मुलगा माझा आहे, त्याच्यामुळं मी माझ्या पद्धतीनं नाव ठेवेन. माझं नाव धुंदली आहे म्हणून माझ्या नावानुसार या मुलाचं नाव धुंदुकारी मी असं ठेवणार आहे. आणि धुंदुकारी असं त्याचं नामकरण केलं जातं. इकडं काही दिवसानंतर गायसुद्धा प्रसूत होते आणि गाईला एक सुंदरसा, गाईच्या पोटी सुंदरसा मुलगा जन्माला येतो. सगळे आश्चर्यचकित होतात, आत्मदेवसुद्धा खुश होतात. मुलगाही अगदी तेजस्वी असतो, देवाच्या स्वरूपासारखं तेज त्याच्या अंगावर असतं, परंतु त्याला गाईच्या कानासारखे कान असतात आणि म्हणून आत्मदेव त्याचं नाव गोकर्ण असं ठेवतात. आणि दोन्ही मुलांचं अगदी थाटात लालन पालन पोषण आत्मदेव करीत असतात.
परंतु दोघं मोठे झाल्यानंतर गोकर्ण खूप विद्वान होतो, अभ्यास करतो, वेदशास्त्राचा अभ्यास करतो, त्याच्यामध्ये तो पारंगत होत असतो. आणि या धुंधुकारीचं जास्त लाड केल्यामुळं तो उन्हाळ होतो, मदिरापान करायला लागतो, म्हणजे दारू प्यायला लागतोय, नवे नवे वेश्याच्या नादी लागतो, नर्तिकाच्या नादी लागतो आणि हळूहळू हळू खूप तो अत्याचार करत असतो. सगळं धन त्या वेश्याला वाटून देतो आणि पुढं त्याचे आईबाप अक्षरशः त्याला वैतागतात, दुःखी होतात. आत्मदेव म्हणतात, त्या साधूने मला सांगितलं होतं तसंच झालं. हा मुलगा होऊन सुद्धा, पुत्रप्राप्ती होऊन सुद्धा कुपुत्र जन्माला आला, त्याच्यामुळे मला दुःख सहन करावं लागतंय. एक दिवस या दुःखानं आत्मदेव वृद्ध झालेले असतात, त्यांना तो घराच्या बाहेर हाकलतो आणि ते त्यांना मृत्यू येतो. आईलाही मारझोड करतो, आईचाही मृत्यू होतो आणि हळूहळू त्याच्याजवळचं सगळं धन संपलेलं असतं. गोकर्ण तीर्थयात्रेला निघून जात असतो. तर गोकर्ण तीर्थयात्रेला निघून गेल्यानंतर वेश्या हा घरी घेऊन येतो. ते धन संपल्यानंतर वेश्या म्हणतात, आम्हाला अलंकार दे, धन दे. आणि हा रात्रीच निघतो घराच्या बाहेर आणि चोरी करतो, खूप अलंकार वगैरे घेऊन येतो. परंतु वेश्या विचार करतात, यांनी कोणीतरी धनवान राजाची चोरी केली असन, शिपाई येतील आणि पकडतील, त्यापेक्षा आपण सर्वजण मिळून याला मारून टाकू. आणि त्या सर्व मिळून त्याला मारून टाकतात, दोरीनं फाशी देतात आणि घरातच त्याला त्याचं प्रेत गड्ड करून पुरून टाकतात. त्यामुळे त्याला पिशाची योनी प्राप्त होत असते. आणि हा गोकर्ण तीर्थयात्रा करून त्याच्या अगोदर थोडीशी एक भाग राहिला तर आत्मदेवाला मारायच्या अगोदर तो सांगत असतो, पिताजी तुम्ही काही दुःखी होऊ नका, संसार हा असार आहे, नाशवंत आहे हा देह, आत्मा हा अमर आहे. आणि तुम्ही भक्ती करा आणि स्वतःचा उद्धार करून घ्या, या धुंदुकारीचा काही विचार करू नका. आणि म्हणून आत्मदेव सुखानं मरतात. आणि तीर्थयात्रा करून एक दिवस हा रात्रीला घरी येतो आणि घराच्या बाहेर झोपतो. परंतु याला अकराळ विक्राळ आकृती दिसत असतात, त्या स्वप्नात येत असतात. कधी जनावराच्या वेशात, कधी माणसाच्या वेशात. आणि म्हणून गोकर्ण त्याला विचार विचारतोय, बाबा रे तू कोण आहेस? आणि मग तो सांगतोय, अरे बाबा मी तुझा भाऊ आहे धुंदुकारी. मी खूप अत्याचार केला, चोऱ्या केल्या, पाप केलं आणि त्या वेश्यांनी मला मारून टाकलं, त्याच्यामुळं माझा अकाली मृत्यू झाला आणि मला पिशाची योनी प्राप्त झाली. त्यामुळं माझा तू उद्धार कर. आणि हा गोकर्ण सकाळी उठतोय आणि गावकऱ्याच्या विद्वान लोकांना जमा करतो. सगळे त्याला भेटायला येतात आणि त्यांना तो रात्रीचा दृष्टांत सांगतो की माझ्या स्वप्नात हा धुंदुकारी आला आणि त्याला पिशाची योनी प्राप्त झालेली आहे, त्याचा उद्धार कशानं होईल? आणि सर्व विद्वान लोक त्याला सांगतात, पिशाच्या योनीला मुक्तासाठी काहीच नाही. परंतु काही लोक सांगतात की बाबा तू भा श्रीमद भागवत सप्ताह कर. आणि तो सात दिवसाचा सप्ताह आपल्या घराजवळ ठेवतो, सुंदर मंडप देतो आणि त्यावेळेला सर्व लोक भागवत कथा ऐकण्यासाठी येत असतात. आणि हा धुंदुकारीसुद्धा गुप्त रूपानं तो येतो आणि एक सात कांड्याचा बांबू तिथे रवलेला असतो आणि त्यात त्याच्या एका छिद्रामध्ये तो लपून बसतो, कारण तो वायुरूपात असतो. एक दिवसाची कथा ऐकल्यानंतर एक गाठ त्या बांबूची फुटते, दुसऱ्या दिवसाची कथा ऐकल्यानंतर दुसरी गाठ फुटते, तिसऱ्या दिवसाची कथा ऐकल्यानंतर तिसरी, चौथ्या दिवसाच्या कथा ऐकल्यानंतर चौथी, पाचव्या दिवसाची कथा ऐकल्यानंतर पाचवी गाठ फुटते व सहाव्या दिवसाची कथा ऐकल्यानंतर सहावी आणि सातव्या दिवसाची कथा ऐकल्यानंतर सातवी गाठ फुटते आणि तो प्रगट होतो, त्याला दिव्य देह प्राप्त होतो. आणि तो सर्वांना सांगतो, ही श्रीमद भागवत कथा ऐकल्यामुळं माझा उद्धार झालेला आहे.
आणि अशा पद्धतीनं तो वैकुंठाला जातो. याच्यामधून हाच बोध घ्यायचा आहे की चांगलं आचरण केलं पाहिजे, भक्ती केली पाहिजे. शुद्ध आचरणामुळे माणसाचा उद्धार होत असतो. आणि चुकून पूर्व आयुष्यात आपल्या कोणा असं काही घडलं असेल वाईट तरी भागवत कथा ऐकावी, भक्ती करावी, पश्चातापेन शुद्धता. म्हणून शंभर पुत्र जरी असले पण कुपुत्र असले तर काही कामाचे नाही, असे धृतराष्ट्राला होते. आणि पांडव पाचच होते पण सुपुत्र होते. म्हणून एकही असला तरी सुपुत्र असला पाहिजे, तरच आपला उद्धार होतो. आज एवढंच, नंतर पुन्हा दुसरी कथा भागवतातलीच आपण ऐकूया. राधे राधे.